पुण्यातील वडगाव बुद्रुकमध्ये झालेल्या कार अपघातानंतर गौतमी पाटीलच्या अडचणीत वाढ झाली. अशातच या अपघातापूर्वीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानं तपासाला नवी दिशा मिळाली. कारच्या अपघातापूर्वीच्या व्हिडिओत दोन व्यक्ती खाली उतरताना दिसत आहेत. यात चालकाच्या शेजारील आणि पाठीमागे बसलेली व्यक्ती अपघात स्थळापासून काही अंतरावर आधीच खाली उतरली. विशेष म्हणजे पेट्रोल पंपापासून काही अंतरावरच गौतमीच्या चालकानं रिक्षाला धडक दिल्यानं रिक्षा चालक जखमी झाला. दुसरीकडे कार अपघात प्रकरणात पोलिसांना गौतमीच्या कार चालकाचा मेडिकल रिपोर्ट मिळालाय. ससून रुग्णालयाच्या रिपोर्टमध्ये गौतमी पाटीलच्या चालकानं मद्यपान केलेले नाही असं नमूद केलंय. त्यामुळे आता हा अपघात नेमका घडला कसा, यात चूक तरी कुणाची असे सवाल उपस्थित झालेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.